11वी 12वीला मी शाहू कॉलेज लातूरमध्ये होतो. संधीची गोष्ट आहे का, शाहू कॉलेजमध्ये होतो. आणि शाहू कॉलेजमध्ये असताना आम्ही तेव्हा 330 विद्यार्थी 11वी 12वीला होतो. तेव्हा शाहू कॉलेजच्या <clears throat> तीनच खोल्या बांधलेल्या होत्या, बाकी सर्वला सर्व गोडाऊन होतं, गोडाऊन. आणि तिथे आमची 12वीची प्री ॲन्युअल संपली, ॲन्युअल एक्झाम बाकी होती. जे वाघमारे सर आमचे प्रिन्सिपल होते आणि अनिरुद्ध जाधव सर आमचे व्हाईस प्रिन्सिपल होते. ह्या दोघांनी आम्हाला सेंडअपच्या कार्यक्रमासाठी त्या टेरिसवरती घेऊन गेले आणि बसवलं. जे वाघमारे सरांनी गोष्ट सांगितली. मी शाहू कॉलेजमध्ये जावं ही माझं नव्हतं काम, ही पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने ठरवलं होतं. तेव्हा दादा इथे अंबेजोगाईमध्ये होते. ही गोष्ट 1986ची आहे. दादा 85ला इथे जॉईन झाले, मी 86ला 11वीला जॉईन झालो. त्याच्यामुळे 10वीच्या पुढचे सगळे निर्णय, प्लास्टिक सर्जन होऊन प्रॅक्टिस करेपर्यंतचे सगळ्याला सगळे निर्णय पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहानेंचे आहेत. माझा एक पण तो निर्णय नाही आहे. म्हणून मी लातूरच्या शाहूमध्ये होतो आणि सेंडअपचा कार्यक्रम सुरू झाला आणि वाघमारे सर स्टोरी सांगत होते. ऐका आता, वाघमारे सर सांगत होते की प्रत्येकाच्या आयुष्यात संधी येते, प्रत्येकाच्या आयुष्यात संधी येते. तुम्ही जर विद्यार्थी आहे का, तुम्ही जर जागरूक आहात, तत्पर आहात, अलर्ट आहात. जागरूक असणे, तत्पर असणे आणि अलर्ट असणे तिन्ही गोष्टी सारख्याच आहेत. म्हणजे काय, विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये तो जागरूक आहे, तत्पर आहे आणि अलर्ट आहे. म्हणजे काय, तो आपला अभ्यास करतोय. That's all about. याच्या पलीकडे तर काहीच नाहीये. तुम्ही जर जागरूक आहात, तत्पर आहात, अलर्ट आहात तर संधी येते, दरवाजा खटखटते. दरवाजा खटखटला की तुम्ही दरवाजा उघडता, कारण तुम्ही अलर्ट आहात, तुम्ही जागरूक आहात, तुम्ही तत्पर आहात. दरवाजा उघडता, त्या संधीला आत घेता, तिला आत्मसात करता, तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन जातं. किती सोपी गोष्ट आहे, किती सोपी गोष्ट आहे, अत्यंत सोपी गोष्ट आहे. पण क्षणभर वाघमारे सर थांबले आणि पुढे म्हणाले, पण मित्र असंच घडतं का रे? खरंच सगळेजण तत्पर असतात का? खरंच सगळेजण अलर्ट असतात? खरंच सगळेजण जागरूक असतात? नाही, सगळेजण तत्पर अलर्ट असत नाही, जागरूक असत नाहीत. पण ती संधी येतेच. दरवाजा खटखटते, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, हजार, लाख वेळा दरवाजा खटखटते, कारण त्या संधीला तुमच्या आयुष्यात प्रवेश करायचा असतो. ती खटखटते. पण तुम्ही जागरूक असत नाही, तत्पर असत नाही, अलर्ट असत नाही. तुम्ही आपले झोपलेले असता, अभ्यासाचं नाव नाही, आणि बिचारी ती संधी कंटाळून निघून जाते. पण मित्रो, तुम्हाला याच्या खूप महत्वाचा अर्थ माहीत असावा. जेव्हा ही संधी निघून जाते, जगातली सगळ्यात चांगली ही संधी असते. जेव्हा ही संधी निघून जाते, बाकी जगातली कुठलीही संधी मिळेल, पण ही जी संधी आहे ती जेव्हा निघून जाते तेव्हा ती परत तुम्हाला आयुष्यात मिळत नाही. मी ही गोष्ट का सांगितली तुम्हाला? कारण या गोष्टीनं, केवळ या गोष्टीनं, गरीब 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 आणि गरीब, 3 वेळा गरीब का म्हणालो ते मी पुढे सांगेन. अशा गरीब शेतकऱ्याचा हा विठ्ठल प्लास्टिक डॉक्टर विठ्ठल लहाने झाला केवळ ह्या संधीच्या गोष्टीमुळे. म्हणून ही गोष्ट मला फार आवडते. म्हणजे नेमकं कसं झालं, मी माझंच तुम्हाला उदाहरण सांगणार आहे. <clears throat> मी चौथी म्हणजे मी पहिली शाळेत गेलो नाही. आमच्याकडे त्या वर्षी पाऊस नाही पडला आणि अण्णांनी दिवसभर वर्षभर शेतात काम करायला लावलं, कारण आम्हाला गाई म्हशी राखण्यासाठी बैल राखायला माणूस नव्हता. त्याच्यामुळे मी पहिलीला काही शाळेत गेलो नाही. पण तेव्हा एक चांगली गोष्ट घडली. त्याच वर्षी, ज्या वर्षी मी पहिलीला जाऊ शकलो नाही, त्या वर्षी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांचा नंबर मेडिकल लागला. ही चांगली गोष्ट घडली घरामध्ये. पण आमच्याकडे तिकिटाला पैसे नसायचे गावाकडे येण्या जाण्यासाठी. त्याच्यामुळे दादा वर्षभर औरंगाबादवरनं वाकीवाला येत नव्हते, ते औरंगाबादला शिकायला होते.
वर्षभराने यायचे आणि वर्षभर आमचा व्यवहार म्हणजे फक्त पत्र, दादांचं पत्र यायचं आणि ते पत्र आल्यानंतर आम्ही सगळे रडायचो. आणि मग गावातला एक शिक्षक पकडायचा, त्याला आम्ही सांगायचो तसं ते पत्र लिहायचं आणि ते दादांना पाठवायचं. हे आमचा महिनाभराचा एकदाचा कार्यक्रम. ते पत्र आल्यानंतर ते एखादा गावातला शिक्षक घरी बोलवणे आणि त्याच्याकडे वाचून घेणे यासाठी आम्ही सगळेजण असे बसायचो, सगळे छोटे बहीण भाऊ, आई वडील. म्हणून पहिली शिकलो नाही, पण दादा उन्हाळ्यात गावाकडे आले आणि त्यांनी मला पहिलीला येणारं सगळं शिकवलं 2 महिने शेतामध्ये आणि शाळेत घेऊन गेले. आणि त्या गुरुजी आमचे कुलकर्णी गुरुजी होते, त्यांना म्हणाले की विठ्ठल याला गेल्या वर्षी अण्णांनी शाळेत पाठवलं नाही, पण त्याला पहिलीच्या मुला एवढं येतं, त्याला डायरेक्ट दुसरीला ॲडमिशन द्या. गुरुजी गुरुजी असतात, त्यांनी माझी परीक्षा घेतली, उजळणी काढायला लावली, पाटी पेन्सिल घेऊन अबकड करायला लावलं, नाव काढायला लावलं, बेगबेचा पाडा म्हणायला लावला आणि गुरुजीच्या परीक्षेत मी पास झालो आणि मला डायरेक्ट दुसरीला ॲडमिशन मिळालं आणि मी पहिली शिकलोच नाही. हे आमचं शिक्षण. पण हे काय तुम्हाला माहिती आहे का, मी हे का सांगत होतो, आमची जी शाळा होती ना सर, ही शाळा होती एका खोलीची, एक खोली होती. त्या खोलीमध्ये ना 4 वर्ग होते, 4 वर्ग. या कोपऱ्यामध्ये हे स्टेज आहे ना, ह्या अर्ध्या स्टेजवर आमची शाळा होती. त्या एका कोपऱ्यामध्ये पहिला, दुसरी, दुसरा, तिसरी, चौथी असे 4 वर्ग एका शाळेत, एका वर्गामध्ये, एका रूममध्ये 4 वर्ग भरायचे. आणि चौथीचा वर्ग एका कोपऱ्यामध्ये, फक्त चौथीला गुरुजी शिकवायचे, एकच गुरुजी. इथं आमची जिल्हा परिषद शाळेमध्ये आमची चौथी झाली. पाचवी ते दहावी त्याच माके गावात आमचे कामधेनू विद्यालय नावाचं शाळा आहे, कामधेनू विद्यालय माकेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या गावामध्ये मी त्याच गावात दहावीला होतो शिकायला. आणि ना आमची दररोजची काय होती दिनचर्या तुम्हाला माहिती आहे की आमची शाळा सकाळी 10ला भरायची, 4:30ला सुटायची. तर 10च्या अगोदर सकाळी सकाळी शेतात जावं लागायचं, शेतामध्ये 9 वाजेपर्यंत शेतात काम करायचं. परत पहिली घंटी वाजली घरी येणे, कपडे शाळेचे घालणे, शाळेत जाणे, पुन्हा संध्याकाळी 4:30ला शाळा सुटली पुन्हा शेतात जाणे, संध्याकाळी पुन्हा घरी येणे. आठवीपर्यंत हे सगळं चाललं, नववीपर्यंत हे सगळं चाललं. मी शेतात जाताना एक धडा वाचून काढायचो मी, मला पाठ होतं, पाठ. सकाळी जाताना एक धडा वाचून व्हायचा, पूर्ण रस्ता मला पाठ होता, 1 किलोमीटर आमचं शेत आहे, येताना एक धडा वाचून व्हायचा, संध्याकाळी जाताना पुन्हा एक धडा वाचून व्हायचा, संध्याकाळी परत येताना मात्र अंधार असायचा. हे नववीपर्यंत चाललं, पण दहावीला गेल्यानंतर अभ्यास वाढला, अभ्यास वाढला आणि आता अभ्यास करायचा. एवढे 3 धडे दररोज व्हायचे, त्यात काही शंका नाही, पण पुन्हा होमवर्कला वेळ मिळायचा ना, म्हणजे वेळ मिळायचा पण अभ्यास करायची सोय नव्हती. काय सोय नव्हती? आमच्या गावात लाईट नव्हती. आमच्या गावात लाईट नव्हती तिथपर्यंत ठीक आहे, पण आमच्या घरी लाईटाचा प्रश्नच नाही. पण आमची इतकी अडचण होती मित्र, आम्ही एवढे गरीब होतो, आम्ही एवढे गरीब होतो की महिनाभर कंदिलासाठी किंवा चिमणीसाठी रॉकेल मिळेल एवढे पण आमच्याकडे पैसे नव्हते. आणि हे मला कळत होतं, हे मला कळत होतं. मी जर अण्णांना म्हणाला असतो किंवा माईला म्हणाला असतो की आम्हाला कंदीलवर रॉकेल पाहिजे, अभ्यास करायचा आहे, त्यांना प्रचंड वाईट वाटलं असतं, हे मला माहीत होतं. 16 वर्षाचा होतो, मला हे सगळं कळत होतं. आणि मग माईला अण्णांना काय म्हणायचं नाही, पण अभ्यास करायचा कसा करायचा.
एक मला आमच्या दहावीच्या वर्गामध्ये आम्ही 118 विद्यार्थी होतो. त्या 118 विद्यार्थीमध्ये प्रॉपर माकेवाचे आम्ही 10 जण होतो, दुसरे नवमी दहावा. आणि ह्या 10 जणांमध्ये एक जण सावकाराचा मुलगा होता. तुम्हाला सावकार कळतो? मी तुम्हाला संधीची गोष्ट सांगतोय. त्याचं नाव होतं भारत. त्याच्या वडिलाकडे ना, आमच्या गावात सावकार म्हणजे श्रीमंतवाला म्हणजे पैशावाला माणूस, त्याला आम्ही सावकार म्हणायचो. त्यांच्याकडे दुकान होतं, किराणा दुकान. त्याच्याबरोबर रॉकेल पण त्या दुकानात मिळत होतं हे मला माहीत होतं. म्हणून मी भारतकडे गेलो, भारतला म्हटलं, भारत आपण दोघं एकत्र अभ्यास करू. भारत म्हणला हा विठ्ठल करू. हो भारत म्हणला की भारत तिथंच सोडला आणि पळत दुकानात गेलो. दुकानात त्याचे वडील बसले होते, नागांना बसले होते. नागांना त्याच्या वडिलाचं नाव. नागांना मांडी घालून बसले होते. समोर एक पेटी होती. तेव्हा पेटी असायची बघा दुकानामध्ये. पेटी किती लोकांनी पाहिली मला माहित नाही, पण दुकानात पेटी असायची. त्या पेटीत ते पैसे ठेवायचे. ती पेटी समोर होती आणि त्यात बसले होते नागांना समोर. नागांना जवळजवळ जाऊन बसलो. नागांना म्हणलं, नागांना मी आणि भारत एकत्र अभ्यास करतो. कुठल्याही वडिलांना लेकरं अभ्यास करतो मला फार भारी वाटतं. आता मी पण बाप आहे, मलाही कळतं. नागांना खुश झाले, हा पोरो करा अभ्यास, काय अडचण आहे. नागांना ना काय अडचण आहे म्हटलं ना, मी म्हटलं नागांना अडचण काय नाही, आम्हाला ना दररोज एक कंदीलभर रॉकेल देत जा अभ्यासासाठी. असं म्हटलं की नागांना रडायच लागले ना, गळगळा. नागाने एकदम मला असं जवळ बोलवून घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, असं एकदम कुरवळला आणि मला म्हणाले, अरे विठ्ठल तू किती चांगला मुलगा आहेस. <laughs> अरे पोरो तुम्ही अभ्यास करा, एक कंदील नाही तुम्हाला मी 2 कंदील रॉकेल देतो म्हणे, जा अभ्यास करा. तुम्हाला सांगू का, माझ्या आयुष्यातला जर सगळ्यात चांगला कुठली घटना घडली असेल ना, ही सगळ्यात चांगली घटना घडली. एवढी चांगली घटना होणे नाही. खुशीनं घरात आलो पळत. मग संध्याकाळी आमचा अभ्यास सुरू झाला. मस्तपैकी ते कंदिलाचा फुगा चुलीतला राखेल उजळणे, कंदिलात बरं रॉकेल घेऊन येणे, रात्री अभ्यास करणे. आणि माझी माय, सगळ्याच आया खूप कष्ट करतात, पण माझी माय, माझ्या आईला मी माय म्हणतो, वडिलांना अण्णा म्हणतो. माझी माय अत्यंत कष्ट करणारी आई, खूप जास्त काबाड कष्ट करणारी माझी आई आहे. प्रचंड काम करते ती, आजही काम करते. ती दिवसभर शेतामध्ये काम करायची आणि संध्याकाळी काहीतरी गोऱ्या, ओले लाकडं काहीतरी घेऊन यायची, स्वयंपाक खटखटखट करायची, चुलीमध्ये घालून शेतात पाठवायची, आम्हाला खाऊ घालायची. जे काय उरेल शिळपाकड खाऊन आपलं पाणी पण झोपून जायची. आमचं छोटंसं घर होतं एक पत्र्याचं. त्या एका कोपऱ्यामध्ये मी आणि भारत अभ्यास करत बसायचो. माझ्या माईला मध्येच कधी जाग यायची, माझ्या माईला मध्येच कधी जाग यायची, घड्याळाचा विशेष नाही हो, जाग यायची. मग माईला वाटायचं की मी झोपून उठली आहे म्हणजे माझे लेकर खूप वेळ झाला अभ्यास करतायत, म्हणून माया मला म्हणायची, विठ्ठल झोपा माय, आता उशीर झाला झोपा, अशी माझी माय म्हणायची. आता माझा एक सगळ्या मुलांना प्रश्न आहे आणि प्रामाणिक उत्तर द्यायचं, प्रामाणिक उत्तर द्यायचं. मी असंच भाषण नाही करणार आहे, माझे काही प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, किती मुलांची आई किंवा किती मुलांचे वडील दररोज म्हणतात अभ्यास बस झाला झोप? हातवर करा, प्रामाणिकपणे इमानदारीने उत्तर द्यायचं मला दररोज. ठीक आहे, मला 2-3 हात भर झाले, पण माझी इच्छा आहे, तुम्हाला पुराणा कळत नाही मुलांनो. अभ्यास हा आपल्यासाठी करायचा असतो, तुम्हाला हे नाही कळालं. तुम्हाला वाटतं की अभ्यास आईवडिलांसाठी करायचा असतो, नाही, अभ्यास आपल्यासाठी करायचा असतो. अभ्यास करून आपण मोठे होत असतो आणि आपण मोठे झाल्यानंतर आईवडील आपोआप मोठे होत असतात, आपोआप. म्हणून आईवडिलांना मोठे करण्यासाठी अभ्यास आपण करायचा असतो.
डॉक्टर तात्याराव लहाने खूप मोठा माणूस झाला, पद्मश्री झाले. डॉक्टर विठ्ठल लहाने मोठा माणूस झाला, प्लास्टिक सर्जन झाले. पण हे डॉक्टर विठ्ठल लहाने, डॉक्टर तात्याराव लहानेचे आई-वडील म्हणून ते आपोआप मोठे झाले. त्यांच्या राहणीमानामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या खाण्यामध्ये काही फरक पडला नाही. पण ते आमचे बाप आणि माय म्हणून एक त्यांना मोठं मान मिळालं. तर हे मान मिळवून द्यायचं म्हणून अभ्यास करायचा असतो. अभ्यास करून तुम्ही मोठे होत असता हे तुम्हाला कळत नाही. तुम्हाला असं वाटतं की मायबापासाठी अभ्यास करायचा आहे, उगी माय किरकिर करते, उगी बाप बाप किरकिर करतो. रॉंग आहे. बाप आणि माय किरकिर करतात एवढ्यासाठी की तुमचं कल्याण व्हावं. हे ना मला एवढं असताना कळायचं, तुम्हाला का कळत नाही मला माहित नाही. तुम्हाला ते कळलं पाहिजे. आज आत्ता इथून पुढे एकदाही तुम्ही यशस्वी होईपर्यंत, यशाच्या शिखरावर जाईपर्यंत मायला आणि बापाला अभ्यास कर म्हणायची गरज पडली नाही पाहिजे. हो का? हो का? मोठ्याने म्हणा रे. प्रॉमिस.